सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR YouTube चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच खूप महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सकाळपासून दोन व्हिडिओ तुम्ही बघितलाच असाल. आता तिसरा व्हिडिओ वनरक्षक पदासाठी हा खूप महत्त्वाचा असणार आहे. मुद्दा आहे लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र कसं न्यायचं किंवा कसं काढायचं किंवा कसं भरायचं. ह्या टेक्निकली तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. जे वनरक्षकची पदाची ज्यावेळी जाहिरात पडलेली होती त्यावेळी पी डी एफ आलेली होती. त्या पी डी एफमध्ये लास्टचे परिशिष्ट तेरा, चौदा आणि पंधरा हे खूप महत्त्वाचे आहेत. जे तुमचे मेन डॉक्युमेंट आहेत त्या डॉक्युमेंटसोबत ही तिन्ही डॉक्युमेंट तुमच्यासाठी असणं खूप अनिवार्य आहे, खूप महत्त्वाचं आहे. हे नसेल तर तुम्हाला ग्राउंडसाठी काढलं जाईल. आणि दुसरी गोष्ट, जरी तुम्हाला झेरॉक्स मारून ते भरून आणून देऊपर्यंत कमीत कमी पंधरा वीस मिनटं जाणार आणि तुम्हाला त्या भरतीच्या ठिकाणी प्रॉब्लेम येऊ नये म्हणून तुमच्यासाठी आणि तुमच्या केअरसाठी हा व्हिडिओ असेल. परत परत सांगतोय, कारण की ह्याच्यासाठी काही मुलं अगोदर डिस्क्वालिफाय झालेले आहेत, तेवढी नोंद घ्यायची आहे. सो हे तुमच्यासाठी होऊ नये यासाठी हा जाणीवपूर्वक आणि लवकर लवकर व्हिडिओ बनवलेला आहे. त्यामुळे ह्या व्हिडिओची, ह्या इन्फॉर्मेशनची, या अनुभवाची फायदा तुम्ही घ्यायचा आहे. चॅनलवर जे नवीन असतील विद्यार्थी, पालक आणि सर्वजण जे आता बघत आहेत त्या सर्वांना विनंती आहे की बाबा तुमच्यासाठी एवढी धडपड चालू आहे आपली, तर तुम्ही जाता जाता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण की आपले सात हजार सबस्क्रायबर ह्या चार महिन्यामध्ये पूर्ण होऊन गेलेले आहेत आणि त्यासाठी तुमच्या सर्वांचं खूप खूप आभार असतील. ठीक आहे, तुमचा वेळ न घालवता आज खूप महत्त्वाचा विषय, जसं की पी डी एफ पडली, ज्यावेळी जाहिरात पडली त्यावेळी पर-, शेवटच्या पेजवरती बघा, अजून पण सांगतोय, लास्टला जावा एकदम त्या पी डी एफमध्ये, जाहिरातीमध्ये, आणि त्याच्यामध्ये परिशिष्ट महत्त्वाचं तेरा, चौदा आणि पंधरा. तेरामध्ये लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र, चौदामध्ये तुमचं वचनपत्र जे अगोदरचाच व्हिडिओ होता, आणि पंधरामध्ये याच्या अगोदर दोन दिवस अगोदर सांगितलेलं होतं की तुमच्याकडे काय आहे फिटनेस सर्टिफिकेट जे शासकीय हे जे दवाखाने असतात तिथून तुम्हाला काढायला सांगितलेलं होतं. त्यामुळे हे तिन्ही गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. तेरा आणि चौदा परत सांगतोय, I repeat, परिशिष्ट तेरा आणि चौदा हे तुम्हाला घरातच भरायचं आहे. कुठल्याही डिपार्टमेंटला महाराष्ट्र शासनाकडे किंवा इकडं तिकडं जायची गरज नाही, तुम्हाला घरातच भरायचं आहे. आणि परिशिष्ट पंधरा जे आहेत तुम्हाला ते काय शासकीय दवाखान्यामध्ये जाऊन ते तुम्हाला काढून घ्यायचं आहे अशा पद्धतीनं. आता सकाळचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल याच्या अगोदर, त्याच्यामध्ये वचनपत्र होतं, जे वचनपत्र तुमच्यासाठी होतं आणि तुमच्याकडून ते घेतलेलं असतं, ते सुद्धा घरात भरायचं आहे. सेम लहान कुटुंबाचे प्रमाणपत्रसुद्धा असंच भरायचं आहे. सो आजचा महत्त्वाचा मुद्दा आपण चालू करूयात. पहिला पहिल्यापासून कसं भरायचं हे सांगतोय. त्यामुळे भरत असताना ते भरत असताना आपलं काय करायचं आहे, हा, भरत असताना हा व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला कळून येईल. मी बाय स्टेप बाय स्टेप सांगतोय मी, त्यामुळे सगळ्यांना फायदा होईल. ठीक आहे, तुम्ही भरत असताना हा व्हिडिओ बघायचा आहे तुम्ही. परिशिष्ट तेरा, लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र किंवा लहान कुटुंबासाठी प्रमाणपत्र असं हेडलाईन आहे. माननीय श्री श्रीमती कुमारी, म्हणजे इथं येणार तुमचं नाव किंवा जे कॅन्डिडेट आहे जे भरती देत आहे त्यांचं नाव येणार. परत सांगतोय, माननीय श्री श्रीमती कुमारी जे आहे त्याच्या पुढे स्पेस आहे, त्या स्पेसमध्ये तुमचं नाव येईल किंवा जे उमेदवार जे आता ग्राउंड देणार आहेत त्यांचं नाव येईल. त्यानंतरचे सेकंड स्टेप जे आहे त्याच्यामध्ये श्री लिहिलं आहे पुढे आणि श्रीच्या नंतर परत गॅप आहे, त्याच्यामध्ये तुमच्या आईचं किंवा वडिलांचं नाव.
तुमच्या आईचं किंवा वडिलाचं नाव येणार त्याच्यामध्ये. ठीक आहे. त्याच्यानंतर यांचा, यांची मुलगी, मुलगी सॉरी यांचे मुलगा, मुलगी, पत्नी, म्हणजे कुणाची, तुमच्या एकतर आई वडील किंवा जर लग्न झालेलं असेल तर जो हे आहे पत्नी म्हणजे काय, तिथं नवऱ्याचं नाव येणार. बघा काय म्हणतो मी, श्री नंतर काय येणार, पहिला जर तुम्ही अनमॅरिड असाल तर त्या दोघांसाठी तुमच्या आईबाबांचं नाव येईल. आणि दुसरी गोष्ट, जर तुम्ही मॅरिड असाल तर त्या ठिकाणी तुमच्या वडिलांचं नाव न येता तिथं तुमच्या पतीचं नाव येणार. विषय क्लिअर. त्यामुळे हे भरत असताना ज प्रॉपर भरा, चुकू नका अजिबात. ओके, ही गोष्ट परत सांगतोय, परत पहिल्यापासून सांगतोय. श्री माननीय श्री श्रीमती कुमारी जे आहे तिथं तुमचं नाव येईल, तुमचं म्हणजे जे भरती देणार आहेत त्या उमेदवाराचं नाव. ओके, नंतर त्याच्या पुढं श्री आहे. जर तुम्ही अनमॅरिड असाल, मुलगी आणि मुलगा, तर तिथं तुमचं आई किंवा वडिलांचं नाव येणार. आणि जर तुम्ही मॅरिड असाल, जर तुम्ही मॅरिड असाल म्हणजे कोण, जी फक्त लेडीज आहे, जी लेडीज मॅरिड आहे तिथं फक्त काय येणार, त्यांचं मिस्टरचं नाव येणार, फक्त आईबाबाचं नाव येणार नाही. संपला विषय. ओके, वय वर्ष तुमचं टाकायचं आहे, फॉर एक्झाम्पल सत्तावीस वर्ष, आणि पुढं परत एक स्पेस आहे वर्षाच्या नंतर वय सत्तावीस वर्ष आणि त्याच्या पुढं सात महिने असं टाका, तिथं परत स्पेस आहे सात महिने, म्हणजे कसं सत्तावीस वर्ष सात महिने, सात महिने म्हणून नमूद करा. पुढं दिलेलं आहे राहणार आणि त्याच्या पुढं स्पेस दिलेला आहे, तिथं तुम्ही काय करा, तुमच्या गावाचं नाव आणि जिल्हा, बस तुमच्या गावाचं नाव काय असेल ते, आणि तिथं पुढं लगेच जिल्हा सांगली, सातारा, नागपूर वगैरे काय असेल तेवढंच टाका. ओके, याद्वारे पुढीलप्रमाणे असे जाहीर करतो करते की, हा पहिला पॅराग्राफ संपला. त्याच्या खाली एक नंबर आहे, त्याच्यामध्ये सरळ दिले मी डॅश डॅश या पदासाठी माझा अर्ज दाखल केला आहे. म्हणजे तिथं काय येणार, मी वनरक्षक, जिथं रिक्त पद आहे तिथं येणार वनरक्षक या पदासाठी माझा अर्ज दाखल केला आहे. काल पहिल्या नंबरला जो पॉईंट आहे, एक नंबरचा पॉईंट, तिथं काय करायचं आहे, मी वनरक्षक आहे, वनरक्षक टाकायचं तिथं स्वच्छ मराठी अक्षरामध्ये टाका, वनरक्षक या पदासाठी माझा अर्ज दाखल केला आहे. दुसरा पॉईंट, आज रोजी मला डॅश डॅश संख्या इतकी हयात मुले आहेत. समजा तुम्ही मॅरिड असाल, तुम्ही फॉर्ममध्ये मॅरिड टाकला असाल, मी अजून पण सांगतोय, कोणी असू दे, तो मुलगा असू दे किंवा मुलगी असू दे, लग्न झालेले, तुम्ही जर फॉर्ममध्ये मॅरिड टाकला असाल आणि तुम्हाला दोन मुलं असतील तर तुम्ही दोन मुलं टाका, एक मुले असतील तर एक मुलं टाका. जर तुम्ही अनमॅरिड टाकला असाल तर इथं डॅश येणार. अजून पण सांगतोय, जर तुम्ही फॉर्म भरताना अनमॅरिड टाकला असाल म्हणजे याचा अर्थ तुमचं लग्न झालेलं नाही, तुमचा विवाह झालेला नाही आहे, म्हणजे इथं काय येणार, काय येणार, झिरो संख्या, झिरो संख्या इतकी आहे जर तुम्ही अनमॅरिड असाल तर. आणि जर तुम्ही मॅरिड असाल तर एक आणि दोन, एक आणि दोनच टाकायचे आहेत, दोनच्या पुढं चालत नाही. हा रूल वेगळा आहे, गव्हर्नमेंट जे काही आहेत एम्प्लॉई त्यांच्यासाठी हा रूल वेगळा आहे. त्यामुळं तुमचं जे मॅरिड असेल तर तुम्ही एक ते दोनच मुलं टाकायची आहेत, जर असतील तर, नसेल तर जेवढी अपत्य आहेत तेवढीच टाका, आणि जर झालेलीच नसतील तर झिरो टाका. काल मी अजून पण सांगतोय, फॉर्म भरण्यापासून ते इथेपर्यंतचा विषय आलेला आहे हा इथं, हा खूप महत्त्वाचा आहे. परत सांगतोय दोन नंबरला, आज रोजी मला डॅश डॅश संख्ये इतकी मुले हयात आहेत, त्यापैकी दिनांक अठ्ठावीस तीन दोन हजार पाच नंतर जन्माला आलेल्या मुलांची संख्या काय सांगते बघा, त्यापैकी दिनांक अठ्ठावीस तीन दोन हजार पाच नंतर जन्माला आलेल्या सं मुलांची संख्या डॅश डॅश इतकी आहे. म्हणजे जे असेल ते एक किंवा दोन, किंवा ज्यांचे लग्न झालं नाही तिथं परत झिरो टाकायचं, ज्यांचं लग्न झालेलं नाही आहे त्या दोन्ही ठिकाणी त्यांनी झिरो झिरो टाकायचं आहे. दुसऱ्या पॉईंटमध्ये ज्यांचं लग्न झालेलं असेल आणि ज्यांनी फॉर्म मॅरिड टाकला आहे त्यांच्यासाठी काय करायचं आहे, काय मुलांची संख्या असेल ती भरायची आहे, पण दोनच्या पुढे टाकू नका, नाहीतर तुम्ही डिस्क्वालिफाय होणार. हा रूल सांगतोय, हा रूल सांगतोय, समजलं? सो सगळ्यांना समजलं असेल. दोन्ही ठिकाणी काय असेल तर ते भरायचं आहे. इतकी आहे असल्यास जन्मदिनांक नमूद करा, म्हणजे जन्मदिनांक तिच्या पुढं जरी टाकलं तरी पण चालतंय, जिथं बाकी पुढं स्पेस आहे तिथं टाकायची जन्मतारीख, असलं तर टाका, नसेल तर राहू दे. तिसरा मुद्दा आहे, हयात असलेल्या मुलांची संख्या दोनपेक्षा अधिक असते. बघा काय म्हणतोय मी, मगाशी जे मी तुम्हाला सांगितलं दोनपेक्षा अधिक राहता कामा नये, म्हणजे एक किंवा दोनच असावे, जे मी मगाशी बोललो तेच सांगतोय. आता तिसरा पॉईंट त्यांनी दिलेला आहे, हयात असलेल्या मुलांची संख्या दोनपेक्षा अधिक असले तर दिनांक अठ्ठावीस तीन दोन हजार पाच तदनंतर जन्माला आलेल्या मुलांमुळे या पदासाठी मी अपात्र मी अपात्र ठरविण्यास पात्र होईल. म्हणजे दोनपेक्षा अधिक मुलं जर असेल तर तुम्हाला काय होतं, डिस्क्वालिफाय करणार तिथंच. त्यामुळे ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे, याची मला जाणीव आहे, म्हणजे जाणीवपूर्वक चुका करू नका. हे फॉर्म भरत असताना प्रॉपर फॉर्म भरा, समजलं? आणि त्याच्या खाली परत दिनांक दिलेला आहे, दिनांक तुम्ही भरतीच्या अगोदर दोन दिवसाची टाका, स्थळ टाका, तुमचं जिल्ह्याचं नाव, आणि पुढं अर्जदाराची स्वाक्षरी आहे तिथं अर्जदाराच्या स्वाक्षरीच्या वरती साईन करा, आणि खाली नाव दिले, खाली नाव दिलेलं आहे तिथं नाव तुमचं पूर्ण नाव लिहायचं आहे, समजलं? सर्वांना खूप महत्त्वाची गोष्ट होती, लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र कसं भरावं हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे. परत सांगतोय फास्टमध्ये, माननीय श्री श्रीमती कुमारी तिथं तुमचं नाव येईल, ज्यांनी फॉर्म भरला आहे, ज्यांचं फिजिकल आहे ती लोकं. त्यानंतर श्री स्पेस आहे, त्या श्रीमध्ये जर तुम्ही अनमॅरिड असाल तर तुमच्या आई किंवा वडिलांचं नाव, आणि जर तुम्ही मॅरिड असाल तर तुमच्या पतीचं नाव भरायचं आहे, ओके. आणि जर तुम्ही फॉर्ममध्ये जर टाकलेला असाल, जर तुम्ही फॉर्ममध्ये टाकलेला असाल मॅरिड तर तुमच्या पतीचं नाव, नसेल तर तुम्ही सुद्धा तुमच्या आईबाबाचं नाव लिहायचं आहे, कुणाचं एकाचं. नंतर वय वर्ष तुमचं काय असेल ते लिहायचं, सत्तावीस वर्ष सात महिने काय असेल, राहणार लिहायचं तुमच्या गावाचं नाव आणि जिल्हा काय असेल ते सांगली, नागपूर वगैरे त्यामध्ये टाकायचं आहे, शॉर्टमध्ये टाका.
याद्वारे पुढीलप्रमाणे असे जाहीर करतो करतो की एक नंबरचा पॉईंट, मी डॅश आहे तिथं भरायचं वनरक्षक या पदासाठी माझा अर्ज दाखल केला आहे. दोन, आज रोजी मला संख्या किती असतील मुलं ती संख्या तुम्ही टाकायची आहे, जसं मगाशी मी सांगितलं तसं. त्यापैकी दिनांक अठ्ठावीस तीन दोन हजार पाच नंतर जन्माला आलेल्या मुलांची संख्या किती असेल ती टाकायची आहे. दोन एक काय असेल ते तीनच्या पुढे टाकू नका, इतकी आहे असं झाला विषय. तिसरा विषय, हयात असलेल्या मुलांची संख्या दोनपेक्षा अधिक असले तर दिनांक अठ्ठावीस तीन दोन हजार पाच या तदनंतर वा तदनंतर जन्माला आलेल्या मुलांमुळे या पदासाठी मी अपात्र ठरविण्यास पात्र होईल याची मला जाणीव आहे. म्हणजे दोनपेक्षा जास्त मुलं असेल तर कोणीही लागू शकत नाही, सगळ्यांना डिस्क्वालिफाय करू करतात. समजलं? हा रूल आहे, नियम आहे. दिनांक टाकायचे भरतीच्या अगोदर दोन दिवसाची आणि स्थळ टाकायचं आहे तुम्ही जिथं तुम्ही आता आहात जिल्ह्याचं नाव टाकलं तरी इनफ आहे. अर्जदाराची स्वाक्षी स्वाक्षरी जी आहे सही ती बरोबर त्याच्या वरती करायची आहे आणि खाली नाव लिहिलं आहे त्याच्या खाली काय करायचं, तुमचं सुवास सुवाच्य अक्षरामध्ये पूर्ण नाव लिहायचं आहे. परिशिष्ट तेरा आणि चौदा तुम्हाला कळालं असेल, ही धडपड तुमच्यासाठी आहे. परिशिष्ट तेराचे सुद्धा तीन प्रिंट काढा, परिशिष्ट चौदाचे पण तीन प्रिंट काढा, परिशिष्ट तेराचे पण तीन प्रिंट, परिशिष्ट चौदाचे पण तीन प्रिंट काढा. तीन प्रिंट आहे असं भरा आणि घेऊन जावा. एक हरवलं, दोन हरवलं तर तिसरं तुमच्यासोबत असेल, जे तुम्हाला त्रास देणार नाही आणि तुम्ही टेन्शन फ्री राहाल. नाही तर तिथं ग्राउंडला प्रॉब्लेम आला आहे सर, ज लांब होतं जिल्ह्याचं ठिकाण, झेरॉक्स सेंटर लांब होतं, मला माहीतच नव्हतं, हे काढायचं होतं, मग मी गेलो पळत पळत, मग मला पी डी एफच सापडत नव्हती, मग तिथं मी डाउनलोड केली, मग तिथनं येऊपर्यंत मला अर्धा पाऊण तास गेला आणि माझं ग्राउंड चुकलं. मी पळत जाऊन काढली, पण येऊपर्यंत मला भीती वाटलेली होती. माझं ग्राउंड अठरा मिनटात येत होतं, पण मी वीस मिनटात मारलं, कारण मी थकलेलो होतो, घाबरलेलो होतो. असं व्हायला नको बाबांनो, कारण की खूप त्रास आहे. आधीच महाराष्ट्र शासन कशा पद्धतीनं तुम्हाला पळवतं हे तुम्हाला सुद्धा माहिती आहे, सांगायची गरज नाही. तुम्ही वयानं मोठे आहात सर्वजण, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल, कळाला असेल शंभर टक्के. तर काय करायचं आहे, मी सांगतो त्या पद्धतीने तीन तीन प्रिंटा घेऊन जावा आणि परिशिष्ट जो पंधराचा विषय आहे तो सुद्धा ओरिजिनल आणि त्याचीसुद्धा एक झेरॉक्स, जे तुमचे फिटनेस सर्टिफिकेट आहे त्याचीसुद्धा एक झेरॉक्स घ्या, सोबत असू दे. एक कागद काही जड होत नाही, पण एका कागदानं धांदल उडेल जर नसेल तर. आणि त्याचा काय होणार डिसॲडव्हान्टेज, तुमचं जे ग्राउंड आहे जे अठरा मिनिटात असेल ते तुम्हाला वीस मिनिटात बसणार, एकवीस मिनिटात बसणार, हा तुम्हाला फटका बसणार. तुम्हाला मार्क चांगले असून सुद्धा काय उपयोग नाही. सो ही गोष्ट खूप महत्त्वाची आणि तळमळीनं तुम्हाला सांगितलेलं आहे. सो एकंदरीत तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला विसरू नका. जे चॅनल जर नवीन आहेत त्यांना सूचना आहे की बाबांनो ह्या हार्डवर्कसाठी जातात तर फक्त एक सबस्क्राईब करा, दुसरं काही करू नका. आणि दुसरी गोष्ट एक लाईक करा आणि एक कमेंट करा. तिसरी गोष्ट, टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ते टेलिग्राम चॅनल जॉईन करा, जेणेकरून अशाच सगळ्या छोट्या छोट्या ट्रिक्स ज्या आहेत ज्या तुम्हाला उपयोगी असणार आहेत, जे तुमचे मार्क वाढवून देतील त्यासाठी. समजलं? सो सर्वांना शुभेच्छा असतील. मी इथंच थांबतोय. धन्यवाद.